ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सर्वजण कोर्टामध्ये आलेले असतात. त्यावेळी साक्षी दामिनीला सांगत असते, मी खूप भेले होते त्यावेळी कोर्टामध्ये, मी त्या वकिलांचे सगळे ऐकत होतो, मला ते सांगायचे खोटं बोल, मी बोलायचो. मला त्यांनी सांगितली खोटे कागदपत्र काढ, मी काढले. मला भीती वाटत होती ना, म्हणून मी ते सांगतील तसे सगळे केले मॅम. त्यावेळी दामिनी म्हणते, नाही नाही मी शिकरे, तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्हाला माहीत असायला हवं होतं कोर्टात खोटं बोलणं हा खूप मोठा गुन्हा आहे, हे तुम्हाला कसं काय कळलं नाही? त्यावर साक्षी म्हणते, हो मॅडम, मला या सगळ्यांची कल्पना आहे, पण मी खुनाचा आरोप त्याहूनही मोठा होता आणि मी एक सामान्य मुलगी आहे हो, माझी खूप साधीसुधी स्वप्न आहेत, एक छान रिसॉर्ट बांधायचं आणि तिथे मेहनतीने पैसे कमवायचे, एवढंच माझं स्वप्न होतं. माझ्या ध्यानीमनी नसताना माझ्यावर खुनाचा आरोप झालाय, म्हणजे हे सगळं मला ॲक्सेप्ट नव्हतं. माझ्या डोळ्यासमोर माझं आयुष्य उद्ध्वस्त होत होते, मी काय करणार होते सांगा मला. पुढे साक्षी म्हणते, या सगळ्यामध्ये मला एकच पर्याय दिसत होता की माझ्या वकिलांचे ऐकावं. पवार वकिलांनी मला हेच सांगितलं की खोटं बोलणं हा या केसमधून सुटण्याचा एकमेव मार्ग आहे आणि मी तेच केलं. त्यावर दामिनी म्हणते, काय आहे ना मॅडम, आमचं दुर्दैव आहे, आम्ही वकील लोक खूप खूप मेहनत करतो, म्हणजे निर्दोष सुटका दोषी असेल तर त्याला शिक्षा व्हावी यासाठी आम्ही खूप मेहनत होतो, लोकांची मदत करण्यासाठी इथे आहोत. प्रत्येक व्यवसायामध्ये असतात तसे या व्यवसायामध्ये पण वाद आहेत ॲडव्होकेट पवारांसारखे, पण तरीसुद्धा मी शिकरे तुमच्या लक्षात यायला हवं होतं की कधी तुम्हाला या गोष्टीची जाणीव नाही झाली की आपलं चुकतंय, ॲडव्होकेट पवारांना तुम्ही विरोध नाही केला. त्यावर साक्षी म्हणते, मॅडम येत होतो माझ्या लक्षात, पण मी काय करणार होते ते सांगा ना मग. मी हेल्पलेस होते, मी त्यांना सांगत होते की हे खोटं बोलणं चुकीचं आहे, माझं ऐका, पण ते वकील ऐकायलाच तयार नव्हते. आणि मला मैपत लगेच हात करतो आणि म्हणतो, बरोबर बोलते साक्षी. त्यावर साक्षी म्हणते, मॅडम तुम्हीच सांगा माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय होता, आणि असं म्हणलं जातं ना डॉक्टरांचा आणि वकिलांचा ऐकावं, मी एक्झॅक्टली तेच केलं मॅडम. साक्षी आता जज साहेबांकडे बघून म्हणते, खरंच सांगते मी साहेब, आजपर्यंत मी कोण कोर्टात जे जे खोटं बोलले ते फक्त आणि फक्त माझ्या वकिलांच्या सांगण्यावरून बोलले, माझा यात काही दोष नाही. इथे त्यांनी हा एपिसोड संपवलाय बरं का. आता दामिनी पुढे कोर्टामध्ये सांगते की साक्षी शिकरे या कोर्टामध्ये खोटं बोलल्यात, त्यासाठी त्यांना तीन महिन्याची शिक्षा मिळाली आहे मिलॉर्ड, पण आत्ताच कोर्टामध्ये हे सिद्ध झाले की त्या जे काही बोलल्यात ते त्यांच्या मनाविरुद्ध बोलल्यात, त्यामुळे त्या एक सुजाण नागरिक आहेत, म्हणजे त्या एक सुजाण नागरिक असल्यामुळे त्यांची या आरोपातून मुक्तता करावी एवढीच माझी कोर्टाला विनंती आहे. आता मात्र अर्जुन साक्षीची उलट तपासणी करतो आणि तिला म्हणतो, आता मला माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही शिवानीला कधी भेटलाच नाही, अथर्व विचार नावाचा तुमचा सावत्र भाऊ नाहीच, मग रिसॉर्टमधून निघून दोन तासामध्ये जेव्हा विलाचा खून झाला तेव्हा तुम्ही कोठे होता? आता साक्षीला आले टेन्शन, तर पुढे काय होणार हे पाहणं खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.